आहे, सोबत आणखी एक पथक आहे, सलामीसाठी तयार राहायचं आहे.
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ज्यांच्या गळ्यामध्ये कार्ड दिलेले आहेत त्यांना प्लीज डीच्या अंदर, माझे कार्यकर्ते डीच्या अंदर घ्या. हा, ते ते जे बाहेर जे उभे केले आहेत त्यांना घ्या आतमध्ये, आणि ज्यांच्या गळ्यात नाही आहेत त्यांना बाहेर करा. हा, सर्वजण जे ज्यांच्या गळ्यामध्ये आहेत ते डीच्या आतमध्ये येतील. या इकडे आतमध्ये, आतमध्ये या. जाय रे, बोलवून घेऊन तिथे. हा, जाय जाय, बोल. गुलक्षे, अक्षय गुलक्षे, सर्वांना सोबत घेऊन ये डीच्या अंदर.
ते इथून दिसत नाही म्हणते, म्हणून गेले ते.
अच्छा.
या ठिकाणी आपल्या अचलपूर नगरीतील प्रसिद्ध उद्योजक व्यावसायिक सोमेशजी खांजोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. राज पाटलांचं ते स्वागत करू इच्छितात. सोमेशजी खांजोडे आपल्या अचलपूर परतवाडा शहरातील नामांकित व्यावसायिक, बिल्डर, बांधकाम व्यावसायिक हे जिल्हाध्यक्ष राज पाटील यांचं स्वागत करीत आहेत. सर्वांनी आपण टाळ्या वाजवायच्या आहेत.
नाही नाही गरज. अरे, गौतमी पाटीलचा फोन आहे, पाहिजे ना, आली पाहिजे ना इथे. मग एक मिनिट थांबावं लागेल ना. झालं दादा बोलणं? गोविंद पथक, गोविंद पथक सलामी देतील दहीहंडीला. गोविंद पथक जर तिथे तयार आहेत सगळे? ओके, गोविंद पथक आणि सगळ्यांचं लक्ष 2 मिनिटाकरता मागे.